मतदान दिनी फुल पगारी सुट्टी, अन्यथा निवडणूक आयुक्तांची घोषणा, कामगारांना दिलासा. केंद्रीय निवडणूक आयोगाने गेल्या दोन दिवसात राज्यातील राजकीय पक्ष आणि विविध संस्थांशी चर्चा करून विधानसभा निवडणुकीसाठीचा आढावा घेतला आहे आणि त्यानंतर आज पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांसाठीची महत्त्वाची माहिती दिली. राज्यातील मतदारांची संख्या, पुरुष, महिला, तृतीयपंथी मतदार आणि मतदारांमध्ये झालेल्या वाढीसंदर्भात केंद्रीय निवडणूक आयोगाचे प्रमुख राजीव कुमार यांनी माहिती दिली आणि यावेळी पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरं देताना निवडणूक मतदानाचा दिवस हा पगारी सुट्टी असेल असंही त्यांनी स्पष्ट केलंय. मतदानाच्या दिवशी आपल्या कामाचे खाडे लागतील, आपल्या दिवसाचा रोजगार कपात होईल म्हणून गरीब वस्तीत किंवा रोजंदारी आणि इंडस्ट्रीजमध्ये कामाला जाणारे कामगार मतदानाला येत नाहीत. कामगार वर्गानं मतदानाला यावं, मतदानाला भरभरून प्रतिसाद द्यावा यासाठी मतदानाच्या दिवशी भरपगारी सुट्टी देण्यात येत असल्याचं मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे. आणि या संदर्भात प्रत्येक जिल्ह्यातील अधिकाऱ्यांशी आम्ही चर्चा केली असून निवडणूक मतदानाचा दिवस हा पगारी सुट्टीचा दिवस असेल असं जिल्हाधिकारी यांनी सांगितलं आहे. आणि त्यामुळे इंडस्ट्रीजमधील कामगार किंवा संघटित कामगार क्षेत्रातील मतदारांनी पगार कापला जाईल अशी भीती न बाळगता मतदानासाठी बाहेर यावं असंही निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं आहे.